तब्बल 22 वर्षांनंतर उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या निवासस्थानी आलेले होते. त्यामुळे हा योग अतिशय महत्त्वाचा, क्षण अतिशय महत्त्वाचा होता ठाकरे कुटुंबियांसाठी. मध्यंतरीच्या काळात या गाठीभेटी होत नव्हत्या, आपण बघितलं होतं. मात्र आता मागच्या काही महिन्यांमध्ये जवळपास 3 वेळा या भेटी झालेल्या आहेत.
चर्चा आजची राजकीय चर्चा नव्हती. आज ते बघा, एका भावाकडे गणपती होता, दुसरा भाऊ दर्शनासाठी आलेले, एवढंच. बाकी खूप वर्षानंतरची भेट आहे, त्यामुळे आम्हाला सुद्धा बरं वाटलं.
खूप वर्षानंतरची ही भेट आहे तर
राजसाहेबांचा गणपतीचं दर्शन घेऊन सुद्धा खूप बरं वाटलं.
जेवण वगैरे
नाही नाही, जेवलो आम्ही, जेवलो म्हणजे नाश्ता केला आम्ही राजसाहेबांकडे.
काय काय?
नाही नाही, मी उद्धव साहेब आणि राजसाहेब पूर्ण फॅमिली आतल्या खोलीत होते, आम्ही बाहेर गणपतीच्या ठिकाणी होतो.
पण इतक्या वर्षानंतर असं एकत्र पाहणं हे प्रत्येक शिवसैनिकासाठी.
नाही, पण झालं ना, कधीपासून सगळे 5 तारखेला आपला मेळावा झाल्यानंतर भरपूर वेळा आपण एकत्र आलो आणि आता भविष्यात एकत्रच यायचं आहे ना.
मैं जी, तीसरी बार है कि दोनों भाई एक साथ जो है वो देखे गए हैं और कहीं ना कहीं नजदीकियां पारिवारिक रूप से तो बढ़ रही है, लेकिन क्या सियासी नजदीकियां माना जाए?
नहीं नहीं भाई, देखो कैसा है, भाई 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 का कुछ भी होने दो, साथ में ही रहते. वैसे भाई भाई साथ में आए गणपति दर्शन के लिए.
तो क्या बीएमसी के चुनाव में एक साथ?
वो हमारे सब नेते गण है ना, वो सब सोचते हैं बीएमसी, महाराष्ट्र का इलेक्शन, देश का इलेक्शन, जो भी है वो हम तो छोटे कार्यकर्ते हैं. यहाँ पे हम कोई डिसीजन नहीं लेते और हम बोलने का हम हमारे वरिष्ठ नेते हैं, वो बोलते हैं वहाँ पर.
लेकिन आपको लगता है दोनों को साथ आ जाना चाहिए पॉलिटिकली भी?
पूरा महाराष्ट्र, मुंबई की, भारत की, सबकी मांग है, दोनों साथ आना चाहिए.
पुढे जाऊन एकत्र राहायचंय असं तुम्ही आता म्हणालात. एकंदरीत काही युतीच्या संदर्भात?
नाही नाही, युती मी सांगतो ना, हे डिसिजन आमच्यासारखे छोटे कार्यकर्ते घेत नाही. हे डिसिजन आमच्याकडे, आम्ही आदेशाचे पालन करतो. वरून जो आदेश येईल त्याप्रमाणे आम्ही काम करणार भविष्यात.
पण जसं तुम्ही म्हणालात की दोन नेते एकत्र पाहणं हे आमच्यासाठी सुखद आहे, तसं कार्यकर्ता म्हणून
नाही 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 नाही, ऐका, मी बोललो मराठी माणसांसाठी हे दोन नेते एकत्र येणे सुखद बात आहे, हे म्हटलं मी.
हा, पण मग कार्यकर्त्यांची मनं जुळली आहेत का खाली?
कार्यकर्त्यांची मनं नेहमी जुळलेली असतात आणि मनसैनिक आणि शिवसैनिक काय वेगळे नाहीत, भाऊ भाऊच आहेत.
ठीक आहे, thank you.
ठीक है sir, thank you.
Thank you.
तर मनसैनिक आणि शिवसैनिक भाऊ भाऊच आहेत अशा प्रतिक्रिया आपण सध्या बघतोय. दोन भावांमध्ये भेट झाली, त्यानंतरच्या येणाऱ्या प्रतिक्रिया आपण सध्या बघतोय. एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतो. पाहत राहा news18 lokmat.